आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अंतर, वेग आणि वेळ. तर सुरुवातीला आपण भाग वन मध्ये रेल्वे रेल्वे या विषयावर कसे क्वेश्चन येतात हे आपण पाहणार आहोत. बघा, पहिल्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, एका रेल्वेचा वेग पंधरा मीटर प्रति सेकंद आहे तर तिचा किलो किलोमीटर प्रति सेकंद म्हणजे एका तासामध्ये ती किती अंतर काढू शकते, म्हणजे किलोमीटर प्रति आवर हे काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. तर मग किलोमीटर प्रति आवर दिले असता आपल्याला काय करायचं, अठरा छेद पाच करायचं. जर मीटर मीटर प्रति सेकंद जर दिलेलं असलं त्याचं उलट करायचं, पाच छेद अठरा करायचं. तर मग आपण सुरुवातीला हे या क्वेश्चनचा आन्सर काढूया. पंधरा मीटर प्रति सेकंद आहे तर आपल्याला ते काय करायचंय, किलोमीटर प प्रति आवर मध्ये काढायचंय. तर बघा, पंधरा गुणिले अठरा छेद पाच करायचं, पाच त्रिक पंधरा, मग किती राहिले अठरा गुणिले तीन बरोबर अठरा त्रिक चोपन्न किलोमीटर पर आवर. म्हणजे पंधरा मीटर प्रति सेकंद गाडीचा वेग किती असेल, चोपन्न किलोमीटर प्रति आवर, म्हणजे एका तासाला ती चोपन्न किलोमीटर प्रति आवर जाते. म्हणजे ऑप्शन नंबर बी हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. या प्रश्नाचं काय उत्तर असेल, चोपन्न किलोमीटर प्रति आवर गाडी ह्या वेगाने धावेल. आता क्वेश्चन दुसरा, सेम क्वेश्चन आहे बघा. एका रेल्वेचा वेग तीस मीटर प्रति सेकंद आहे तर तिचा किलोमीटर प्रति आवर वेग काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. तर मग सेम तसंच करायचं, तीस गुणिले अठरा छेद पाच. आता पाचने तीसला भाग द्यायचा, पाच सख तीस, तर मग किती राहिला अठरा गुणिले सहा, अठरा गुणिले सहा, अठरा सखी एकशे आठ, एकशे आठ, तर मग एकशे आठ किलोमीटर प्रति आवर म्हणजे तीस तीस मीटर प्रति सेकंद धावणारी गाडी किलोमीटर किती वेग असेल तिचा, एकशे आठ किलोमीटर, म्हणजे प्रत्येक तासाला ती एकशे आठ किलोमीटर जाते. म्हणून आपलं उत्तर काय असेल, एकशे आठ, म्हणजे ऑप्शन नंबर ए हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. अगदी सोप्या पद्धतीने कसल्याही सूत्राचा वापर न करता आपण रेल्वेचा वेग कशा पद्धतीने काढायचा प्रति आवर्स, म्हणजे आपल्याला मीटर प्रति सेकंद दिला असता आपण प्रति आवर्स काढायला अठरा छेद पाच घ्यायचं आणि त्याने गुणायचं त्या मीटर प्रति सेकंदाला, तर आपलं उत्तर भेटून जाते. तर आता आपण आणखीन एक क्वेश्चन, तर आपण क्वेश्चन चेंज करून घेऊया. आता ह्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, एका रेल्वेचा वेग अठरा किलोमीटर पर आवर दिलेला आहे. तर बघा मग आपल्याला मीटर प्रति सेकंद काढायला सांगितलेलं आहे. तर मग कसं करणार आपण, अठरा, आता आपण अठरा छेद पाच घेत होतो ना, त्याच्या उलट घ्यायचे. आता पाच छेद अठरा म्हणजे आपल्याला मीटर प्रति सेकंद काढायला सांगितलेले आहेत, म्हणून उलट घ्यायचे. तर बघा अठरा कटले अठरा कटले किती उरले, पाच मीटर सेकंद. तर अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे हे अठरा अठरा कट कटून गेले, मग किती राहिलं, पाच मीटर प्रति सेकंद. म्हणजे आपलं बी हे या प्रश्नाचं उत्तर असेल, पाच मीटर प्रति सेकंद या प्रश्नाचं उत्तर असेल आपलं. तर त्या टाईप मध्ये आपण क्वेश्चन बघूया. बघा एका रेल्वेचा वेग बहात्तर मीटर प्रति आवर दिलेला आहे, तर त्याचा मीटर प्रति सेकंद आपल्याला काढायला सांगितलं, बहात्तर किलोमीटर प्रति आवर्स काढायला सांगितलेलं आहे. तर आपल्याला त्यात काय कन्वर्ट करायचंय, मीटर प्रति सेकंद याच्यामध्ये आपल्याला काढायला सांगितलेले आहे. तर बघा बहात्तर गुणिले पाच भागिले अठरा, अठरा चौन बहात्तर म्हणजे किती राहिले, चार गुणिले पाच बरोबर चार पंचे वीस मीटर प्रति सेकंद. किती आलेले आपल्याला, वीस. म्हणजे या प्रश्नाचं आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन ए ह्या प्रश्नाचं उत्तर असेल, म्हणजे वीस मीटर प्रति सेकंद. म्हणजे एका रेल्वेचा वेग बहात्तर किलोमीटर प्रति आवर्स असेल तर त्याचा मीटर प्रति सेकंद वेग किती असेल, वीस मीटर प्रति सेकंद असेल. आता थोडंसं आपण चेंज करून घेऊया क्वेश्चन. आता आपण टाईप चेंज करून घेतला, तिसरा टाईप चाललेला आहे आपल्या याच्यामधला. तर बघा पाचव्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे आपला, एका रेल्वेचा तीन सेकंदात एक रेल्वे तीन सेकंदात दहा मीटर अंतर जाते, तर त्या रेल्वेचा ताशी वेग काढायला सांगितलेलं, म्हणजे किलोमीटर प्रति आवर्स मध्येच काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. तर बघा अंतर किती ते मीटर किती दिलेले आहे, दहा, सेकंद किती दिले तीन, म्हणून अठरा छेद पाच म्हणजे किलोमीटर प्रति आवर सांगितलेले आहे ना आपल्याला काढायला, तासी वेग काढायला सांगितलेला आहे आपल्याला. तर बघा पाच दोन्ही दहा, तीन सख अठरा, तीन सख अठरा, तर मग किती राहिले? दोन गुणिले सहा बरोबर साई दोन्ही बारा किलोमीटर पर आवर. म्हणजे ती रेल्वे एका तासामध्ये किती वेग अंतर कापेल? बारा किलोमीटर पर आवर. म्हणजे एका तासामध्ये बारा किलोमीटर ती रेल्वे जाणार आहे. तर आपला ऑप्शन नंबर काय असेल? सी. या प्रश्नाचा अत्यंत सोप्या पद्धतीने, म्हणजे कसल्याही कसलाही सूत्र न वापरता, सॉरी कसलंही सूत्र न वापरता आपण अगदी सोप्या पद्धतीने कसं ताशी वेग काढायला सांगितलेलं आहे म्हणून अठरा छेद पाच घ्यायचं. जर आपल्याला सेकंद प्रति मिनिट सेकंद जर का किलोमीटर प्रति सेकंद जर काढायला दिले असतं तर आपल्याला तर आपलं काय केलं असतं, आपण पाच छेद अठरा केलं असतं. तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचं. तर आपल्याला आपल्या सहाव्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे, एका रेल्वे नऊ सेकंदात पंचेचाळीस पंचेचाळीस मीटर अंतर जाते, तर तिचा ताशी वेग काढायला सांगितलेला आहे. अगोदरच्या क्वेश्चन सारखाच हा क्वेश्चन आहे. तर बघा कसं करायचं मग आपल्याला पंचेचाळीस भागिले नऊ बरोबर गुणिले किती दिले, किती काढायचे? अठरा छेद पाच, पाच नऊ पंचेचाळीस, पाचने पंचेचाळीसला भाग दिला, पाच नवे पंच, म्हणजे याचा सगळ्यात सोपा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. पाच नऊ पंचेचाळीस, नऊ दोन्ही अठरा, नऊ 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 दोन्ही अठरा, मग किती राहिले? नऊ गुणिले दोन बरोबर किती? अठरा किलोमीटर पर आवर. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे आपला? अठरा किलोमीटर पर आवर. अगदी सोप्या पद्धतीने कसलाही सूत्र न वापरता बघा एका रेल्वेचा नऊ सेकंदामध्ये पंचेचाळीस मीटर अंतर जाते, तर तिचा तासी वेग काढायला सांगितलेला आपल्याला. तर मग आपण मीटर किती आहे पंचेचाळीस जशाच तसं घेतलं, किती सेकंदात जाते नऊ गुणिले कितीने आपल्याला तासी वेग काढायला सांगितलेलं आहे, म्हणजे किलोमीटर प्रति आवर्स काढायला सांगितले, म्हणून अठरा छेद पाच केलं, त्याचं काटाकाटी करून आपलं उत्तर काय आलं? अठरा किलोमीटर आलेले, अठरा किलोमीटर पर आवर. म्हणजे ऑप्शन नंबर किती बी हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. जर अशाच पद्धतीचे नवीन नवीन रोज नवीन नवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून पूर्ण ऑल व्हिडिओ पाहू शकता. नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल, म्हणजे बेल बेल आयकॉनला प्रेस केल्यानंतर आमच्या सग पूर्ण नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला लिंक भेटून जाईल. तुम्ही.